लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार व माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या आदेशानुसार तसेच शासन परिपत्रकानुसार वारसा हक्काने सफाई कामगारांच्या नियुक्त्या करण्याबाबत आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले होते. आज उपायुक्त वैभव साबळे यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या सकारात्मक चर्चेने आणि महापालिकेच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. येत्या काही दिवसात लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार तसेच शासन परिपत्रकानुसार वारसा हक्काने सफाई कामगारांच्या नियुक्त्या करण्यात आल्या नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी विनायक हेगडे यांनी दिला. यावेळी नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, अफजल मुजावर, सुनील कांबळे, रणजित ऐवळे यांच्यासह अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जो आमचा महापालिकेसमोर आमरण उपोषण आंदोलन चालू होतं, आज दुसऱ्या दिवशी महापालिका प्रशासन असेल आणि महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे साहेब, त्याचबरोबर आमचे नेते माननीय संजयजी बजाज साहेब यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आज सकारात्मक चर्चा घडवून आणली. त्याचबरोबर ज्या आमच्या मागण्या होत्या की बाबा लाडपागे समितीच्या नियुक्ती करावी, जे महापालिकेचे चोपन्न कर्मचारी आहेत मा त्यांना सेवेत त्यांचं ऑर्डर काढावं, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम विकसित करावं त्यासाठी व शहर अभियंता नगर अभियंता जो रस्त्याचा आमचा एक प्रश्न आहे दहा नंबर वार्डातील, त्यासाठी जो आमचा तक्रारी अर्ज आहे त्यावर सुद्धा त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. येत्या चार दिवसात लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना नियुक्ती देतो असं लेखी आश्वासन या ठिकाणी साबळे साहेबांना आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम विकसित करण्यासाठी येणाऱ्या काळात आम्ही पाठपुरावा करू, येत्या दोन महिन्यात त्याचं आम्ही रिझल्ट देऊ असं वैभव साबळेंनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जो नगर अभियंत्यांचा विषय होता रस्त्याच्या कामासंदर्भात, त्याच्यावर सुद्धा चौकशी समिती नेमू असं आम्हाला या ठिकाणी लेखी आश्वासन दिल्यामुळं आज आम्ही आमचं आमरण उपोषण थांबवत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आंदोलनाला जे महापालिकेचे कर्मचारी असतील व इतर जे सहकारी असतील त्यांनी आंदोलनाला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व आभार मानतो. येत्या चार दिवसाचं आम्हाला आयुक्त उपायुक्त साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. येत्या चार ते पाच दिवसात लाडपागे समितीच्या शिफारस शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना नियुक्ती न केल्यास येत्या पाचव्या दिवशी आम्ही परत उग्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेसमोर करू असं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.